थायलंडच्या राजघराण्याने एक असा पराक्रम केला आहे, ज्यामुळे जगभरात त्यांची चर्चा सुरू आहे. थायलंडचे राजा Maha Vajiralongkorn आणि त्यांची पत्नी राणी सुथिदा यांनी Bhutan च्या आपल्या अधिकृत भेटीसाठी स्वतःच बोईंग सातशे सदतीस विमानात पायलट आणि को पायलट म्हणून भूमिका बजावली. ही एक अविश्वसनीय आणि असाधारण घटना पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडली, जेव्हा त्यांनी बँकॉकहून उड्डाण केले आणि जगातील सर्वात धोकादायक विमानतळांपैकी एक असलेल्या Bhutan च्या पारो आंतरराष्ट्रीय विमानतळावर यशस्वीपणे लँडिंग केली. तीन तास पंधरा मिनिटांच्या या प्रवासाची तसेच अठ्ठावीस एप्रिलला परत येणाऱ्या प्रवासाची धुराही राजा आणि राणीने स्वतः सांभाळली. Bhutan मधील पारो विमानतळ हे उंच हिमालयीन पर्वतांनी वेढलेल्या दुर्गम भौगोलिक स्थितीमुळे अत्यंत आव्हानात्मक मानले जाते. येथे लँडिंगसाठी विशेष प्रमाणपत्र लागते, जे केवळ काही मोजक्या वैमानिकांकडे आहे. राजा Maha Vajiralongkorn हे प्रशिक्षित लष्करी वैमानिक असून त्यांनी एफ पाच, एफ सोळा सारखी लढाऊ विमानेही उडवली आहेत. दुसरीकडे राणी सुथिदा यापूर्वी एअर हॉस्टेस आणि नंतर कुशल पायलट म्हणून कार्यरत होत्या. थायलंडच्या शाही जोडप्याच्या या असामान्य कौशल्याचे आणि आत्मविश्वासाचे Bhutan चे राजा जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक आणि राणी जेटसून पेमा यांच्यासह सर्वांनी कौतुक केले. या घटनेने दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंधांमध्ये एक नवा आणि प्रभावी अध्याय जोडला गेला आहे.